गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलेल्या आरोपीला सिडको पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर अधिक तपासात आरोपीकडून पाच घरफोडीचे गुन्हे सिडको पोलिसांनी उघडकीस आणले असून आरोपीकडून दागिने आणि रोख रक्कम असा एकूण लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चंद्रकांत सुधाकर दानवे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. गुन्हे शाखेने आरोपीला अटक करत पुढील तपासासाठी सिडको पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलीस उपनिरीक्षक निशिगंधा मस्के आणि त्यांच्या टीमने या आरोपीची कसून चौकशी केली असता या आरोपीने सिडको आणि हर्सुल पोलीस ठाणे हद्दीत पाच ठिकाणी घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेले दागिने आणि रोख रक्कम असा एकूण दोन लाख शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक अतुल येरमे यांच्यासह उपनिरीक्षक निशिगंधा मस्के, अंमलदार सुभाष शेवाळे, लाला पठाण, मंगेश पवार, प्रदीप दंडवते, विशाल सोनवणे आणि सहदेव साबळे यांनी पार पाडली.